मागच्या विधानसभा निवडणुकीत मला अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आणि शिंदे गटाकडून एकही मत मिळाले नाही. मी फक्त भाजपाच्या मतांवर निवडून आलोय, असं विधान भाजपाचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी केलं. यानंतर जिल्ह्यात मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. या वादग्रस्त विधानावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष BD Bangar यांच्याशी आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी संवाद साधलाय, पाहूयात.
तिन्ही पक्षाचे तुमचे तीन उमेदवार आहेत, तुमची लढत कुणाशी आहे?
आमची युती शिवसेनेत लिखित युती होती, पण अलिखित युती आमची नव्हती. शिवसेनेवाल्यांनी एकही मत मला विधानसभेत दिलं नाही. अजित पवाराच्या लोकांनी एकही मत मला दिले नाही, मी जाहीर सांगतो. त्याची माहिती आपल्याकडं तर असतेच पूर्णपणे, त्यामुळं या युतीचा काही संबंध येत नाही. आणि मागच्या निवडणुकीत शिवसेनेचा उमेदवार उभा होता, बाबरावजीच्या विरोधात शिवसेनेचा उमेदवार होता उभा, त्यामुळं आणि बाबरावच निवडून आले. आता लढत आमची मशालीसोबत आहे, का तर काँग्रेस त्यांच्यासोबत आहे, त्यांच्यासोबत शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आहे आणि आपल्या शहरातली कायदा सुव्यवस्था चांगली आलेली आहे, त्यामुळं कायदा सुव्यवस्थेचा काय प्रश्न येत नाही. आणि ह्या निवडणुका निपक्षपाती निर्भीड वातावरणात होणार आहेत, प्रशासन त्याची काळजी घ्याले. मुख्यमंत्र्यांच्या तशा सूचनासुद्धा पोलीस विभागाला आलेल्या आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आले आहेत की निर्भीड ही निवडणूक झाली पाहिजे.
हिंगोलीचे भाजपचे विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांनी एक जे तर वक्तव्य केलं आणि त्याच जे तर खळबळ हिंगोलीच्या राजकारणामध्ये दिसत आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की विधानसभेमध्ये माझे युतीचे जे मित्रपक्ष आहेत शिंदे गट आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा गट यांनी प्रचारही नाही केला आणि त्याचबरोबर यांनी जे आहे तर कोणतंही मतदान यांचं मला पडलं नाही, मी जे आहे तर भाजपच्या स्वबळावर निवडून आलेलो आहो, असं त्यांनी विधान केल्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये एक खळबळ उडालेली आहे. तर अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष BD Bangar आपल्या सोबत आहेत. दादा, तुम्ही ऐकला असाल जे आमदार तानाजी मुटकुळे यांनी एक वक्तव्य केलेलं आहे, काय सांगणार, कितपत हे खरं आहे?
आपण जो प्रश्न विचारताय तो मी आपल्या सहकारी पत्रकार बांधवाच्या जे काही माध्यम आहेत न्यूज चॅनलवर त्यावर ऐकलं, ते मी स्वतः ऐकलं. मला तर एक असं वाटतं, ज्यांचा तिसरा टर्म या विधानसभेत चालू आहे अशा विद्यमान आमदार साहेबांनी असं बोलायला नको हवं होतं. कारण सुसंस्कृत आमदार कसा असावा हा त्यांचा एक वागण्याचा भाग आहे, मात्र त्यांच्यातला सुसंस्कृतपणा हा आज कुठं गमावला गेला आणि कुठं हरपला हाच मला म्हणजे नवल वाटायला की असं विद्यमान आमदारांना बोलायला नको हवं होतं. ठीक आहे, तो त्यांचा प्रश्न आहे, मात्र त्यांचं आणि शिवसेनेचं जे सध्या अंतर्गत युद्ध चालू आहे ते आपण सर्व हिंगोली नगर परिषद येथील सामान्य जनता आणि न्यूज चॅनलचे प्रतिनिधी बघत आहात. त्यांच्या दोघांच्या मनात त्यांचं भांडण, त्यांना लखलखाब. माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा लोकांमध्ये आहे, लोकांच्या कामासाठी आहे. असं महायुतीतल्या कोण्याही नेत्यासोबत आमचा बेबनाव नाहीये किंवा असं विसंगती नाहीये. एकतर आपण ज्यावेळेस महायुती म्हणून विधानसभेत लढलो तर विधानसभेत लढल्याच्या नंतर आपली समन्वयता आणि एकता अबाधित ठेवण्याचं काम हे विद्यमान आमदार साहेबाचं असतं. आपण बघायला गेलं, माझे विद्यमान आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजूभैया नवघरे, तुम्हाला तिथे कुठल्याही प्रकारचं काही असं बघायला भेटतं का? याच्या अगोदरही इतके दिवस झाले यांचं चाललंय, आम्ही कुठं आलो का? मात्र आज येण्याचं कारण एवढंच आहे, विद्यमान आमदार साहेबांनी जो राष्ट्रवादीवर आरोप लावलाय त्या आरोपाला माझं ओपन चॅलेंज आहे. त्यांनी भर चौकात कुठेही यावं. आता तर मी सत्र न्यायालयाच्या समोर आहे, निवडणुकीच्या अनुषंगाने माझी एक पिटिशन दाखल केलेली आहे, त्यानुसार मी इथं आलो होतो. त्यांना मी विनंती करतो, आपण कुठेही बोलवा, विधानसभेत आम्ही तुमचं काम कसं केलं, किती केलं हे पुराव्यानिशी आम्ही तुम्हाला सादर करू आणि त्यात आपण आम्हाला पुरावा द्यावा की राष्ट्रवादीनं आपलं काम केलं नाही, तर याला आपण जी आम्हाला शिक्षा द्याल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे.
आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे, यामध्ये तुमचे मित्र पक्ष भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे आणि शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांचे एक दुसऱ्यावर खालच्यापर्यंत आरोप प्रत्यारोप चालू आहे. यामध्ये तुमच्यावर आता काहीच आरोप वगैरे काही नव्हतं, तरी त्यांनी तुमचं राष्ट्रवादी अजितदादा गटाचं नाव घेत त्यांनी सांगितलं की आरोप मतदान नाही केलं. कसं बघताय याकडे तुम्ही?
बघा, त्यांचं हे जे बोलणं आहे, एक तर हिंगोली नगर परिषद मध्ये एकतर त्यांचा शिलेदार कोणी उरला नाही आणि जे कोणी उमेदवार आहे ते एक तर उमेदवारी घ्यायला कोणी समोर आलं नाही आणि त्यानंतर भाजपचे एबी फॉर्म लावलेले उमेदवार हे जर स्वतः विड्रॉल होत असतील तर यावरून जी त्यांची चिडचिड झालेली आहे, त्यांचं ज्या पद्धतीने सेनेसोबत चाललंय त्यावरून त्यांनी राष्ट्रवादीला इथे मध्ये खेचण्याचं काम असं केलं असावं असं माझा अनुमान आहे. त्यात तथ्य काय आहे ते येणाऱ्या काळात नक्कीच कळेल. हे बघा, युतीच्या संदर्भात तुम्ही माझे या अगोदरचे जर वक्तव्य बघितले असतील तर मी अगोदरच आमच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, हे ज्या रस्त्यावर जातील त्या रस्त्यावर नेतील, त्या रस्त्यावर जाण्याचं काम आम्ही करू. ते जर स्वबळाची भाषा म्हणत असतील लढायचं तर मग आम्ही म्हणायची बोलायची गरजच नाहीये. त्यांनी स्वबळ केल्यावर आम्हाला बोलायची आवश्यकता आहे का? राहिला विषय दुसरा, सन्माननीय आमदार साहेब म्हणतात 21 तारखेपर्यंत काही होईल.
हे बघा, त्यांच्याकडनं वक्तव्य आतापर्यंत किती झाले? 17च्या शेवटपर्यंत काय काय होईल असं सांगण्यात आलं, आता 21च्या शेवटपर्यंत काय काय होईल? राजकारण हे अनिश्चिततेच आहे. राजकारणात काही होऊ शकतं, त्यामुळं राजकारणात बोलण्यापेक्षा करून दाखवणं हे फार महत्वाचं आहे. आणि मी राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष या नात्याने करून दाखवणारा जिल्हाध्यक्ष आहे. काम करत आलोय आणि काम करून दाखवू या नगर परिषद मध्ये, या ब्रीदवाक्यासमोर या निवडणुकीला मी समोर जात आहे.
तर हे होते राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष बीडी बांगर. यांनी असं सांगितलेलं आहे की मी पुराव्यासकट राष्ट्रवादीच्या प्रत्येक वार्डमध्ये किंवा प्रत्येक गावामध्ये राष्ट्रवादीने भाजप, माझे मित्रपक्ष भाजपला लीड दिलेली आहे, हे पुरावे देईल. आणि दुसरं असं सांगितलेलं आहे की कुठेही चौकामध्ये यावे, मी ते पुरावे आमदार तानाजी मुटकुळे यांना देणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता येणाऱ्या वेळेमध्ये मित्रपक्ष आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये युती होती का स्वबळावर लढतील आणि हिंगोलीचं वातावरण कितपत तापेल हे पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.